हे पहा, हे डुक्कर, ही जी ट्रॉली आहे ह्या ट्रॉलीवर याचं प्रेम जडलं आहे. ही ट्रॉली सोडत नाही, ही रात्रंदिवस या चाकाला ते झोंबत आहे. पहा, आता आपण पाहू, या ट्रॉलीपासून हे बाजूला जातच नाही आणि ट्रॉली जवळून कोण जात असेल त्याच्यावरती हे गुरकतं. हा रस्ता आहे, या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यावरती हे नक्की हल्ला करू शकतं. हे या ट्रॉलीला सोडण्यास तयार नाही आहे. रात्रंदिवस सारखं या ट्रॉलीपाशीच असतं. तर ही ट्रॉली ज्या मालकाची आहे त्यांनी घेऊन जाणे आवश्यक आहे, अन्यथा एखाद्या लहान मुलांवरती, महिलेवरती हल्ला हा होऊ शकतो. या अगोदर काही महिन्यापूर्वीच एका डुकराने एका महिलेला चावा घेतलेला आहे. डुकराचा हल्ला हा परवडणारा नाही, तरी ह्या डुकराच्या या ट्रॉलीबाबत असणारे प्रेम हे अतिशय त्याचं जडलेलं आहे. तो ट्रॉली सोडत नाही. हा नर ज आहे नर, आणि हा नर हा घातक आहे, हा प्रत्येकाला गुरकतो. जर एखादी घटना घडल्यास, हल्ला झाल्यास ही ट्रॉली जबाबदार तितकीच आहे. तरी ह्या ट्रॉली मालकाने ही ट्रॉली घेऊन जावी, जेणेकरून अशा वाहतुकीच्या हे पहा हा रस्ता आहे, या रस्त्यावरून लहान लहान मुले जात असतात आणि या ठिकाणी मात्र हे डुक्कर जवळ माणूस दिसला तरी गुरकते, हल्ला होण्याची शक्यता आहे. या ठिकाणाहून जाणाऱ्या येणाऱ्या या ठिकाणी राहणाऱ्या महिलांमध्ये या डुकराबाबतची भीती आहे, ते गुरकतं. घटना घडण्या अगोदर आपण त्याची सोय करू शकतो, घटना घडल्यानंतर ते परवडणारं नाही.